हे बघा, फरशा किती क्लीन. मला खूप आवडायला लागलेत आता फरशा. Up above the world so high, like a diamond in the sky. दिल मेरा देखो.
पुता पुता.
हाँ. आम्ही जाऊ का गाय बाहेर?
ना.
मैं जाते गाय घर बाहेर.
पप्पा.
मैं नहीं.
पप्पा पप्पा.
बघितलं? हे बघा गायू. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? हाय ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. तर सेटिंग चाललेली आहे. ह्याच्या आधी व्हिडिओ बघितलेलाच आहे. हा, ती बघा, एक चोटी काढली. काय करायचं आता? मी काय करते जाऊ मी कुठं? चोटी कुठे गेली? इथं कुठे गेली? का गई? हा, बघते बघा इथंच. तर चला, आता आम्ही सुरुवात करणार आहे. काय कामं केले नाहीत. गायू राणीला खवा दिलाय, पाणी दिलाय, वॉशरूमला जाऊन आले गायू. तिला आता सगळं करून आ मेरे को मार रही है किसी मेरी, मेरे को के मारा? हा, ये पप्पा. बघितलं का? इथे गोड बोलून मला टाळतं सगळं बोलणं. मैं नहीं बात करती, मैं जाती आता. मैं जाऊंगी, अभी जाऊंगी मैं. चल, मैं निकल जाती हूँ अभी. बघा.
पप्पा.
गंदी कहीं की पप्पा है. बघा, तेरे पप्पा ही तो है वो.
पप्पा ना.
है ना, पप्पा है, आपके पप्पा है. पाकर देख.
पप्पा.
जा बा. चला, मी काय आता कामाला स्टार्ट होऊ. गायचं बघत बघत बघितलं का किती वर?
पप्पा.
हो, त्याचे पप्पाच आहे का नाही? इथं पप्पाच आहे का नाही? मग कुठं मी म्हटली का नाही पप्पा? अरे, तुम्हारे पप्पा है ना. देखो, पप्पा है इधर, पप्पा है, पप्पाच है.
पप्पा ती पप्पा.
आता बापासाठी एवढं भांडताय, मग आईचं काय व्हॅल्यूच नाही. मग काय समजायचं? आम्ही पप्पाच आहे की हे?
ना पप्पा ती.
मैं नाही.
पप्पा पप्पा.
बघितलं का? काढतोय.
पप्पा पप्पा.
बघितलं का मंगळसूत्र?
पप्पा ती.
गाय हो गाय. चल.
हे पप्पा.
ओके ओके बच्चा, आजा.
पप्पा.
तर चला, हे बघा, आपले झाडू पडलेले आहेत. आपल्या ह्या रूम मधलं फक्त लावलेलं आहे झाडू. आणि बेडरूम बघा, बघितलं का? नमस्ते. हा, आ जाओ, झाडू लिया, झाडू लिया. तर बेडरूमचं सगळं झालेलं आहे आपलं. असं बेडरूम साफसुथरं केलेलं आहे.
मम्मी.
गायूनं बघा, बेडरूम वर ब्रश घेऊन गेली, ब्रश. न्यूज पेपर वाचलेला आहे गायू. आता सगळी कामं करते बरं का गाई. हा, चलो. हा, झाडू. एक मिनिट हा, तुम्हाला दाखवते मी. तर बघा काय म्हणते गायू. क्या लगाओगी? हा, क्या लगाओगी तुम? बघितलं का? मला नेल पेंट लगाव म्हणजे एलिफंट लगाऊंगी म्हणताय. क्या लगाएगी? बघितलं का कसं म्हणताय? क्या लगाओगी?
हा, तर आता आपल्या झाडूला स्टार्ट आहे. तर ही हीटर बंद करून काढू आपण थोडा वेळ आणि साईडला ठेवू. हे बघा, कारण हीटरची तर खूप गरज आहे. हीटर काढून ठेवला. थंडीनं काय कामच करू वाटत नाही बरं का. बटणं पण. किशोर्या, हट जाओ.
ठका ठका ठका.
बघा, झपा झपा. ती नाही भोजपुरी एक गाणं आलंय नवीन, ती गाणं बघा, छापा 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 असं करतंय. छापा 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 असं करतंय. कसे करताय तू गाणं? डान्स के डान्स. हा हा, थांबा. हा, डान्स करा. हातावर ऍक्टिव्हिटी बघा, तिच्या ऍक्टिव्हिटी.
हे मैं बेटा गया.
अरे देख, नेल पेन नहीं संगे, ते खोता है सगळं गंदा है गंदा. ये पेन है पेन. बघितलं का?
आणि
एलिफंट कुठं असेल एलिफंट आता? एलिफंट आहे बाई ही. काय रे देवा.
नाही जाईल.
हाँ, ये ब्रश रख दो पापा का. थांबा.
पप्पा का हो?
ब्रश रख दो, ब्रश. हाँ, अगं बापरे, लय घाण आहे.
पप्पा का
हा.
तुझं म्हणणं
मन्नाची बघा.
होणार.
हा, हा, राणी होणार. बघितलं का? मन्नाची राणी होणार. ऐका.
आम्ही तुमच्या किती नाम नाही.
बाटलीमध्ये.
हातामध्ये का तुमच्या हाताला तुझा कपिल बजा.
हा, काय झालं?
प्रेमा पी.
काय होत? काय होत? प्रेमात प्रेमात फीस बाटलीमध्ये.
प्रेमा पी.
हा, प्रेमात प्रेमात फीस. हा, बाटलीमध्ये.
प्रेमा पी.
हा, बाटलीमध्ये.
पाटमध्ये का तुम्ही खिरा हाताला तुझं कपी मजा तुम.
हा.
प्रेमा पी.
बापरे, काय प्रेमात फीस आलंय रे देवा. मी काय
मी
हेलो मैं बोल रहा है, ठीक है, बोलो. माझी प्रेमात प्रेमात फीस, नानी प्रेमात प्रेमात फीस. बघितलं का ड्रामा? सर हट जा. ते सोयाबीन काढले मी तसं. आपलं काय नाही, आल्यापासून मशीन कुठं खोललेलं आहे तेव्हा ती पूर्ण असं सोयाबीन आहे, बेल्ट वगैरे काय नाही तसं. इकडचं पण झाडू लाव्या. प्रेमात प्रेमात फीस. बघितलं का? लय गाणं त्याला पसंतीचं. ती ही पण बंद करू हिटर आणि काढू आपण. ह्याच्यावर का नाही सेफ्टी आहे. ह्याच्यावर आपण हात ठेवला तरी हात हात म्हणजे एका ताईची कमेंट होती ना की हे खूप क्वालिटीचे असते, फक्त रॉड असतो हीटरमध्ये, पण आपल्याला सेफ्टीसाठी जाळ्या आहे, म्हणून मी जादा करून हीच वापरते. प्रत्येक रूममध्ये ठेवून टाकायचं. ह्याच्यात नाही हात ना, आपण चुकून काय पण ही केलं ना तर जाऊ शकत नाही. थांबा, खाली करते कॅमेरा थोडं. हा.
हां, किस आहे? हां, ही बघा.
आई.
प्रोटिक.
Bye bye.
आपल्याला का नाही सेफ्टीसाठी हे बघा जाळे आहेत वर, त्यासाठी आम्ही घाबरत नाही ह्याला, कारण काय करंट लागत नाही काय. हा, प्रेमात प्रेमात फीस, प्रेमात प्रेमात फीस फीस फीस. पाण्याची बाटली उचलली का? नाही उचलत, मीच करावा. बघा, हे बघा, लय पांढऱ्या झाल्या फरशा, घसरून पडायची नुसतं जावाय बापू म्हणतात घसरून पडायला लागलोय ग जयू, काय करतेस एवढं? हे बघा कशा झाल्या क्लीन आहे ना. हे बघा सगळ्या.
मम्मी.
हे बघा माझा बाळ.
ना.
अगं आई या बघा. हा, छोड दे, छोड दे, अभी छोड दे गाय. ह्याला पण थोडं मेंटेन करायचं आहे.
मम्मी, साड़ी.
हाँ, साड़ी.
ये पैदा.
हाँ, नहीं नहीं, साड़ी नहीं पहनते. ये वो रूम का है, हॉल का. आजा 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 भैया, हॉलचा आहे. आजा भैया, इकडे या. लई दम होत लई. बघा, अगं बाई, ये भैया. अगं आयो, त्याचं तेच चिंती पुरी या इकडं बिग बॉल बघितलं का? आता ही सकाळी मी extra तोडून घेतलं. हा, बोतल इधर गई ना. इकडे या, तुम्हाला बघा ना, हे आहे ना.
Sheep.
ही बघा, हे फेकून देते, कारण का हे वेगळे तिखटच नाही. हा, प्याज लसण तिकडं दुसरे आहेत. ही गेल्या हप्त्याच्या आहेत ना, गेल्या हप्त्याचं आहे म्हणजे वापर. काय झालं प्याज? तिथं बोला, तिथं बोला. एक मिनिट, एक मिनिट. थांबा थांबा थांबा. मोबाईल आपला ते काय झालं? गिर गया. तर गॅसचं बघा आलंय. आणि दोन चारच मिरच्या काढून आपल्या चांगल्या घेऊया लाल. आणि लसूण तर लय महाग आहे. छोड दे, छोड दे, छोड दे. मोबाईल का पास मत रे बाई. इधर इधर गाय, इधर गाय. बटाटा दोन सगळे 5 किलो बटाटे ठेवलेत आत. ते आणते ना, मुलांना खूप लागतं, तुम्हाला माहीतच आहे. माझे तर काही लपवण्यासारखं काय नाही, सगळं जे आहे ते रिअल असतं. किशोर, हट जा. काय करतो एवढं, मला काय कळत नाही. हाय करो, हाय एव्हरीबडी. ब्रेकफास्ट हो गया आपका? हाँ?
नहीं, मैं पूछू.
ना पूछ लो ना, तुम्ही तो पूछो, बोल रहे ना. तर ही बघा, एवढं काढलं मी आणि कशात लागेल हे ना, हे फेकून द्यायचं बाकीचं. हे हे बघा, एवढंच काढलं मी. बाकीचं स्टँड पडल म्हटलं की रुसून गेले. काय करायचं आता, काय खरं नाही माझं. नुसतं रुसवा कोण करतं का? आ मम्मी पण एवढा रुसवा करून चालतो का? मी नाही, मी नाही आता काय सहन करू शकत एवढी मला त्रास होतो या.
आली बघा कि मैं चली जाती हूँ, अभी बाहर चली जाती हूँ, आंटियों के साथ बैठ जाती हूँ जाके. आता लई काम असणार आहेत बरं का, मला सांभाळून घ्या, कारण गायूचा अभ्यास आता स्टार्ट आहे. कारण त्याला बसलं तरी 2 तास लागतेतच की. त्या 2 तासाचं कसं मेंटेन करायचं? 2 तास पण निघणार नाही का? सोनू, पिलू, घरातलं एवढं काम आहे, काय समजतच नाही एवढं काम. त्यात किशाला आता शिकवायचं. मेन मुद्दा किशाचा आहे. बघा, मला मारते. मी रोती रे संजय, मी रोती रे संजय. बघितलं का? दया आली. आई, मी जाऊ का गाय बाहेर?
ना.
मैं जाते गाय घर बाहेर.
मैं आज बाहर जाऊंगी, फिर तुमकी मैं आज का.
बघितलं का? नको म्हणते. अच्छा, मैं नाही जाणार आहे बाहेर. हा, नाही तर राहून द्या बरं का, आपण नाही जायचं बरं का बाहेर. ठीक आहे.
मम्मी.
हम्म.
तुम्हाला कशी काढली?
अं?
तुम्हाला कशी काढली?
की मेरी कैची, मेरी कैची तर उधर गई. थांबा, मी तोडून घेते, कारण तुम्हाला ऐकायचं असेल गाईचा आवाज पण ही उशीर लागतंय ना माझं, कारण कोथिंबीर, आपली कोथिंबीर आहे ना, तेव्हा आपले मथुर जम्मूमध्ये स्वतः, मथुरेत स्वतःच होतं. इथं पैशानं आणावी लागते, आहे का नाही? तर ही बघा, नीट करून घेतली एवढी ही आणि एवढं सगळं कचरा आहे बघा. काय कचरा! माझं बाळ बघा, एवढं सगळं हे आहे. तर थोडं किचन मधनं का नाही फरशा बघून घ्या, फरशा कशा निघालेत आपल्या, आहे ना? कशा वाईट दिसायला लागलेत, आहे का नाही? हाय करू हा.
समाता है टीवी आके.
हाँ, किचन का है?
मैं तुझे मेरा करना है.
ये सब साफ करना है मग.
पानी है, कितने पानी?
हे सगळं साफसफाई करायची चाललेली आहे.
पानी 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 पानी.
पाणी पाणी हो गई. झालं आहे का?
कितने पानी?
हा.
बनूंगी तो करते मम्मी.
आओ काय, बघितलं का? गाणं म्हणते म्हणते थोडं किचन मधनं झाडू मारून येते. झाडू मारायचं सोडून दिलं कारण twinkle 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 little star, how I wonder.
बोलो ना.
हा, up above the world so high, like a diamond in the sky. बघितलं का? हा, मम्मी अंगली नाही. ट्विंकल ट्विंकलचं ती पोयम ऐका. Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky.
Clapping, clapping, very good, very good, very good. लय म्हणतं. ट्विंकल, थांबा, मी झाडू मारून येते. असंच असतं, सारखं मागं घेऊन फिरते मी आणि काळजी नका करू. ट्विंकल, झालंय आता.
किया.
चपाती किया. बघितलं का? चपाती किया. माझ्या मागं एवढी लागली आहे ना मम्मी, ट्विंकल ट्विंकल बोलो म्हणती, ट्विंकल ट्विंकल बोलो.
पुता पुता पुता.
हा, बोटल अंदर रखो. आता बघा झाडू आपला, किती रूम साफसफाई झालेली आहे. किचन मधनं आली.
आम्ही मी पाणी पिलू पुता.
हा गाय. बोतल ना, वो प्लास्टिक की अभी रहने दे, अभी फ्रिज में नहीं रखना है ना. अभी ना गरम पाणी पीते किसो. ती प्लास्टिकची आपली हे जी आरोची असते का?
पप्पा.
हा, 1 लिटरची.
हता पुता.
बघितलं का? दिखा दो, बोतल दिखा दो. हे बंद आहे काय नाही.
देखो.
दिल मेरा देखो.
पुता पुता.
बोतल ऐका, दिल मेरा देखो.
हता पहिले पुता.
गाणं म्हणा, गाणं म्हणा, ऐका.
पुता पुता.
लय आगाऊ, झूठ बोलती. त्याला माहित आहे की
पाणी. पाणी पाणी.
आता किती अरडत होती. ट्विंकल ट्विंकल, दिल मेरा देखो बोला.
मेरा
हाँ. ना मेरी हैसियत पूछो.
ना
तो साल हे करते बघा, डान्स करते तिकडं. हा, बापरे, हा, बघितलं का? ही टाकते आपली कचऱ्याची बकेट आहे. बघा, दिल मेरा देखो ना मेरी हैसियत पूछो. बघितलं का? देव, बघितलं? ती पडणार आणि मला गंदी फेकी म्हणणार. कसलं सांगू.
मम्मी.
हो गाय. हाँ, गिर गया ना, बहुत गिर गया भाई तू तो. दिल मेरा बोलो, दिल मेरा देखो. हाँ.
मम्मा.
हाँ, चौकी लाया ना, तो ये बोलो, मुझे ना ये दे दो बोलो, आइसक्रीम.
नहीं, चौकी चौकी.
हाँ हाँ हाँ
दीदी चौकी चौकी है, दीदी चौकी है.
बघितलं का किती भांडणं सहन करायचं मी? ऐका, दीदी ने लाया तो मैं क्या कर सकती हूँ उसमें, बता.
बम बम.
हा, नुसतं भांडणाचा कारच आहे माझ्या डोक्याला. नुसतं भांडणं येत नाही, भांडणं करायला शिकवती मला. राजश्री गलत असं कधीच सहन करत नव्हती. ह्याच्यासारखी सेम सेम. तिला पटायचंच नाही कोण खोटं बोललं तर माझ्यासारखं. पण मी भांडणाला माग, पण राजश्री आपल्यावर हे आलेले शब्द कधीच ती म्हणायची नाही. सहन करायचं नाही ग ताई म्हणायची, मला लय शिकवायची. तर बघा, थांबा, बाहेरचं पण बघा. बाहेर का नाही शेजारी आहे, खूप बोलायचं चाललेलं आहे, गायूचं चाललेलं आहे आणि बाहेरचं पण झाडू लागला, पण खूप बोलायचं चाललंय, खूप म्हणजे खूप.
या बघा, गायूची मैत्रिणी खूप. हे बघा, बापरे. आजा कुशा, बाय करतो. तर बघा, हे तुम्हाला लूज करून दाखवते. आपले फरशा बघा कसे क्लीन झालेत. आ बाबा.
मम्मा को बाहर होगी.
अच्छा, बाहर जाना है? नहीं अभी. तर बघा, आपले फरशा कोण्या कोपऱ्या कोपऱ्यानं बघा कशा झाले. ही रूम, ही रूम, किचन मधनं पण झाडू मारला. आता ही पीठ वगैरे मळून घेते. आज हात बीत स्वच्छ धुवून किचन मध्ये पण झाडूला पण लावते ना किचनला. आणि आले मैत्रिणी खूप आहेत गायूच्या तशा खूप. ये म्हणते, कुठं जाणार सांगा ना, मी बाहेर कशी जाणार? हा, आजा बेटा, आजा. तर का नाही पडदा वगैरे पण चेंज करते. हा मधला आहे ना रूम. हे बघा, फरशा किती क्लीन, मला खूप आवडायला लागलीत आता. फरशा खूप साफसुथऱ्या झाली ती बघा. पोछा लावून लावून, घासून घासून डेली लावते. कोण बायका 8-8, 10-10 दिवस लावत नाही म्हणते, पण मी डेली लावते. तर आता पीठ वगैरे मळते. थोडं पीठ आहे, ती पण घालून म्हणजे डब्यात भरते. आणि किशाचं पण आता आंघोळ वगैरे पाणी गरम करायला लावते. तसं ठेवलेलं आहे, पाणी नाही गरम केलेलं. ती एक बकेट लावून आत ठेवलेलं आहे गरम, म्हणजे वॉशरूमला काय लागलं की हिटर लावलंय आतलं रूम. आता हे पोछा वगैरे लावते सगळं. तर नक्कीच भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, इथं इथं. तर चला, काळजी घ्या. आणि रूममध्ये काय काय अजून म्हणजे क्लीन झालंय का नाही नक्की सांगा. ठीक आहे, धन्यवाद. हां.